नमस्कार, पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरामधून. डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब यांच्या प्रचारात भाजपचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे, नगरसेवक शिवार स्वामी नागजीबापू नाईकवाडी, सतीश आबा शेरकर, डॅशिंग नगरसेवक राजू भैया कवडे, लाईकबाई तांबोळी, युवा सेना शहर प्रमुख प्रकाश शेटे, बळवंतराव कवडे, विलास देशमुख, अहमद काजी, धर्मांना जगताप, हर्षल उंद्रे, युवराज येडे, विकास क्षीरसागर, शिंदेगट शिवसेना व भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते व महिला पूजाताई उकरंडे, अलकाताई भालेकर, ललिताताई जगताप, काजी भाभी, वर्तमान महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी धाराशिव वाशी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
कामाचा जागर.
अवचली शेतकऱ्यांच्या हितासाठी परांडा तालुक्याचा गेलकेचा शिक्का पुसून प्रथमतः भैरवनाथ शुगर उभा केला असा आपला नेता,
अरे वा वा वा, लयच भारी.
ज्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी शिवजलक्रांती केली, ज्यांचं स्वप्न माझ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात फोर व्हीलर गाडी असावी असंच असणारे आणि भूम परांडा वाशीसाठी उजनीचं पाणी आणणारे,
अरे एकदम बेस. अहो मग असं हाय तरी कोण?
अब जे गांजरे गांजरे त्यासी म्हणे आपले अशी एकच वेगळी ओळख असणारे भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना, भाजपा आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार तानाजीराव जयवंत सावंत.
अरे वा वा वा, सावंत साहेब म्हणजे दिलाचा दिलदार माणूस.
होय, त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
तेव्हा मतदार राजा निवडून आण धनुष्यबाण.
भूमपरांडा वाशी मतदारसंघामध्ये एकच ललकार, तानाजीराव सावंत साहेबच पुन्हा भूमपरांडा वाशीचे आमदार. आला पण येणार पण, निवडून द्यायचाय फक्त धनुष्यबाण.
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
दोनशे त्रेचाळीस भूमपरांडा वाशी विधानसभा पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस आणि शिवसेना शिंदे गट आणि महायुतीच्या मित्र पक्षाचे भूमपरांडा वाशीचे अधिकृत उमेदवार माननीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव जयवंत सावंत यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
यशाची कमान म्हणजे धनुष्यबाण. दिलेल्या वचनांचं इमान म्हणजे धनुष्यबाण. विकास गतिमान म्हणजे धनुष्यबाण.
तेव्हा येत्या वीस तारखेला आपल्या मतदान केंद्रावरील एक नंबरचे म्हणजे पहिल्या नंबरचे धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून
तानाजीराव सावंत साहेब
तानाजीराव सावंत साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपली सेवा करणाऱ्या दमदार नेतृत्वाला मत.
ध्यास विकासाचा, भूम परांडा वाशीच्या सर्वांगीण विकासाचा. दिलदार नेतृत्व, दमदार काम, तानाजीराव सावंत.
आहेत काय साहेब, त्याची गरज नाही आपल्याला. ज्याला उद्या पाहिजे त्याला द्या की. होय, घरच्या मसाला काय?
घरी चल, घरी चल, घरी जा, घरी जा, घरी. मार खायचा, मार मार खायचा.
बापू. हो साहेब.